नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी गाजराची खीर बनवणार आहे. तर ही चार गाजरं घेतली ती. आपल्याला गाजरं धुवायची नाही ती, फक्त बुडका काढायचा आहे, इकडचा शेंडा बी काढायचा आहे. जी असं केस असलेलं दिसतंय त्याला चाकून पूर्ण असं साल काढल्यासारखं काढून घ्यायचं आहे. तर आता ह्या गाजराचे साल काढून घेतले. आता आपल्याला ह्याला किसून घ्यायचं आहे. छोट्या किसणीने किसणार आहे मी. असा किस पडतोय खाली. तर आता मी गाजर किसून घेतलेलं आहे. आपण ह्याला आता फोडणी देऊया, म्हणजे खीर बनवायला घेऊया. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक चमचा तूप टाकून घेतलंय. त्या तुपावरतीच आपल्याला गाजर टाकून घ्यायचं आहे. गाजराची खीर किती बनवायची आपल्याला त्याच्या अंदाजानं गाजर घ्यायचे ते एक वाटी, दोन वाटी, किती आपल्या घरात माणसं खाते ते त्याच्या अंदाजावर करायचे. तर गाजर चांगलं मी तुपावर हलवून घेतलेलं आहे. तर मी ह्यात थोडंसं दूध ओतून घेते. अर्धी वाटी साखर घेतली, म्हणजे गाजराच्या अंदाजानं साखर घेतली. आपल्याला किती खीर बनवायची, मला गाजराची खीर एक वाटी बनवायची आहे, त्यासाठी मी थोडंसं गाजर अर्धी वा एक वाटीच बनवायची, अर्धी वाटी साखर घातली, एक वाटी दूध ओतणार आहे. आता थोडंसं ओतलंय मी, नंतर थोडंसं दूध ओतून घेते. थोडेसे काजू बदाम घेतलेले आहेत मी, तर ह्याला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर बारीक करण्यासाठी मी थोडंसं दूध वापरते. विलायची आणि जायफळ मी बारीक करून घेतले, ती पण ह्याच्यामध्ये एक चमचा टाकून घेतले. आणि काजू बदामची पेस्ट केली, जास्त बारीक पण केलेली नाही, थोडीशी जाडसरच वाटून घेतले. आता ह्यात आपल्याला दूध ओतून मग ह्यात दूध ओतून कढईमध्ये ओतायचं आहे. थोडंसं जाडसर खायला चांगलं लागतंय म्हणून काय केले, जास्त पेस्ट बारीक केलेली नाही. तर आपली गाजराची खीर छान अशी शिजलेली आहे. एक वाटीसाठी मी एक वाटी दुधाचा वापर केलेला आहे. एक अर्धी वाटी काजू बदामचे तुकडे घेतलेले आहेत. अगोदर मी बारीक करून ही टाकले आणि आता वरून पण थोडंसं घेतलेलं आहे. तर बघा, तुम्ही पण अशा प्रकारे गाजराची खीर बनवून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.